अशोक समेळ यांच्या 'द्रौपदी : काल, आज आणि उद्या' या महाकादंबरीचं दिमाखात प्रकाशन सोहळा. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. द्रौपदी दीपशिखा होती, याज्ञसेनी होती, अत्यंत बुद्धिमान होती, हजरजबाबी होती, तेजस्विनी होती, तशीच विवेकी होती. अशी द्रौपदीची गुणवैशिष्ट्ये सांगताना त्यांनी द्रौपदीच्या पाचही मुलांना अश्वत्थाम्यानं अत्यंत क्रूरतेनं आणि अधर्मानं मारल्यावर त्याला तिच्यासमोर आणलं असताना अश्वत्थाम्याला ठार करण्यासाठी तिची अनुमती मागितली असताना ती म्हणते, नको, त्याला मारू नका. यामागची द्रौपदीची विवेकबुद्धी स्पष्ट करताना प्रमुख वक्त्या प्राध्यापक मेधा सोमन यांनी म्हटले की कृपीला पतिवियोगाचं दुःख आहे. अश्वत्थाम्याला ठार केलं तर तिला पुत्रवियोगाचं दुःख सहन होणार नाही. पुत्रवियोगाचं दुःख काय असतं ते मी अनुभवते. ज्या द्रौपदीच्या पाचही मुलांना ठार मारलं हे कळलं आहे, ती आपला विवेक ढळू देत नाही. द्रौपदीचं मातृत्व आणि विवेकाचा हा गुण अनन्यसाधारण आहे. त्या पुढे म्हणाल्या, द्रौपदीला एकाच दुर्योधनाकडून, एकाच दुःशासनाकडून अत्याचार सहन करावा लागला. आजच्या द्रौपदीला अनेक दुर्योधन दुःशासनांशी सामना, संघर्ष करावा लागतोय. द्रौपदीला जे एक कृष्णतत्व मिळालं तसं आज अनेकांमधून कृष्णतत्व मिळायला हवं. अध्यक्षपदावरून बोलताना खगोलशास्त्रज्ञ दा कृ सोमन यांनी म्हटले, मी आज सगळ्या नक्षत्र ताऱ्यांना घेऊन आलो आहे. ज्यांच्या महाकादंबऱ्या मी वाचल्या आहेत त्यांच्या कादंबऱ्यांच्या दहाच काय शंभर आवृत्त्या निघोत आणि त्या मागच्या पिढीपासून पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवायला हव्यात. अशा लेखकाला सरकारनं एका खोलीत बंदिस्त करून त्याला संदर्भ ग्रंथ पुरवून त्यांच्याकडून अशा शंभर महाकादंबऱ्या लिहून घ्याव्यात. अशोक समेळ यांनी द्रौपदीच्या गुणवैशिष्ट्यांसह आजच्या आणि उद्याच्याही द्रौपदींचा धांडोळा या महाकादंबरीतून घेतला आहे. त्यांना किरण वालावलकर आणि स्मिता गवाणकर यांनी मुलाखतीतून बोलतं केलं. त्यापूर्वी डिंपल पब पब्लिकेशन यांच्या अशोक मुळे यांनी प्रकाशकाचं मनोगत व्यक्त करताना अशोक समेळ यांची अश्वत्थाम्यावरील महाकादंबरी त्यांच्याकडे कशी आली त्याचा किस्सा सांगितला. त्यांच्या प्रकाशन संस्थेला पन्नास वर्ष झाल्याबद्दल आणि अखिल मराठी प्रकाशन संस्थेकडून जीवनगौरव पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल त्यांचा अशोक समेळ यांनी विशेष भेटवस्तू देऊन सन्मान केला. संग्राम समेळ आणि सौ संजीवनी समेळ यांनी द्रौपदी या महाकादंबरीतील काही भागांचं अभिवाचन अप्रतिमपणे सादर केलं. त्याला उपस्थितांनी उत्स्फूर्त दाद दिली. डावीकडून संग्राम समेळ, कौतुक मुळे, अशोक समेळ, किरण वालावलकर, प्राध्यापक मेधा सोमन, खगोलशास्त्रज्ञ दा कृ सोमन, प्रकाशक अशोक मुळे, नाट्य समीक्षक अरुण घाडीगावकर आणि संजीवनी समेळ. या कार्यक्रमाचं अत्यंत खुसखुशीत प्रभावी सूत्रसंचालन स्मिता गवाणकर यांनी केलं, तर आनंद यात्रेतर्फे अरुण घाडीगावकर यांनी आभार व्यक्त केले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी गणेश तळेकर, मुंबई.